Pune Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराची सांगता होण्यासाठी शेवटचा आठवडा सुरू आहे. महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ, महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर, वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे आणि एम I एमचे अनिल सुनके हे रिंगणात उतरले आहेत. चारही उमेदवारांचा प्रचार सुरू आहे. मात्र लोकसभेची खरी लढत ही महायुतीचे मुरलीधर मोहोळ आणि महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर यांच्यातच होणार असल्याचे बोलले जात होते. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यापाठोपाठ काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या पुण्यात झालेल्या जाहीर सभांनंतर पुणे लोकसभेच्या लढतीत ट्विस्ट आला आहे. पुणे लोकसभेची लढत ही आता मोहोळ विरुद्ध धंगेकर अशी न होता ती आता पंतप्रधान नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी होणार असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एकोणतीस एप्रिलला पुण्यातील रेसकोर्स मैदानावर भव्य सभा झाली. तर या सभेला काउंटर करण्याच्या दृष्टीने महाविकास आघाडीने काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची सभा घेतली. तीन मे रोजी पुण्यातील एस एस पी एम एसच्या मैदानावर ही सभा झाली. या दोन प्रमुख नेत्यांच्या सभा झाल्यानंतर उमेदवारांच्या एकमेकांवरील आरोप प्रत्यारोपांच्या चर्चा आता मागे पडल्या आहेत. नरेंद्र मोदींनी त्यांच्या भाषणात उल्लेख केलेले काही राष्ट्रीय मुद्दे, पुण्याच्या संदर्भात गेल्या दहा वर्षात झालेली विकासाची कामे आणि भविष्यातील विकासाचे व्हिजन आणि राहुल गांधींनी त्यांच्या भाषणात केलेल्या मुद्द्यांची चर्चा सध्या होताना दिसते आहे. पुण्यातील दोन उमेदवारांच्या तुलनेपेक्षा ही देशाची निवडणूक आहे. त्यामुळे या दोन नेत्यांमधील तुलना करूनच मतदान करण्याचा सूर उमटताना दिसत आहे. आपसुकच गेल्या काही दिवसांपासून मोहोळ विरुद्ध धंगेकर या लढतीला आता नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी असे स्वरूप आले आहे.